कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, दीड लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.
काटकर साहेब,
हा साहेब नमस्कार.
बाळ्यामामा बोलतो.
हो हो.
काटकर साहेब, हे जे मीटरची सक्ती चालू आहे,
हा कोणती?
हे टीओडी टीओडी
टीओडी.
हा.
ही सक्ती तुम्ही नाही करू शकत अशी. आम्ही शहापूरला देखील ते बंद केले बसवायचे.
नाही, सक्ती नाही करत आपण कोणाला.
नाही, सक्ती नाही करत नाही, तुम्ही बंद करा. तुम्ही का लोक लोकांचं म्हणणं आहे का सक्ती होते, तुम्ही कशाला जाता लोकांच्या दारी? जर लोकांना पाहिजे असेल तर ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करून येतील ना, का तुम्ही आम्हाला मीटर बसवाया, तर तुम्ही जा.
नाही, मी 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 कधी गेलो? नाही नाही, आपण फक्त ते बंद मीटर आहे ना ते बरोबर जातो, बाकी बाकी बंद बदलत नाही मीटर आपण.
नाही, बंद मीटरची तक्रारी आल्यात नाही ना माझ्याकडं, चालू मीटरच्या तक्रारी आल्यात ना.
तुम्ही पत्र कसं दिलं?
चालूच आहे का?
आणि ऐका, सगळे समोर पत्रकार बंधू सुद्धा आहेत, इथले नागरिक सुद्धा आहेत.
पत्र दिलं त्यांनी, पत्र दिलं,
तर ऐका, ही पुन्हा तुम्ही ही अशी गोष्ट करायचीच नाही.
हो, सोसायटीचं पत्र दिलं ना तुम्ही, सक्ती आहे म्हणून.
ही सक्ती व्यक्ती विषय बंद, आणि ते तुमचे अधिकार पण नाही,
पत्रक काढलं, पत्रक काढलं. येस,
हे तर स्पष्ट सांगतो.
त्यांनी पत्रक काढलं.
आणि पुन्हा मला कोणाची तक्रारच नको याच्यात,
नाही नाही, ठीक आहे, सांगतो मी त्याला कॉन्टॅक्ट.
सांगा, पुन्हा तक्रार नाही पाहिजे मला ही. ओके. शहापुरात तीन महिन्यापूर्वी प्रीपेड मीटर बसवण्याची सक्ती चालू झाली शहापुरात. मी त्या अधिकाऱ्यांना सांगितलं, शहापूरसारख्या ठिकाणी जिथं साठ टक्के सत्तर टक्के आदिवासी समाज आहे आणि त्या समाजात तुम्ही प्रीपेड जर मीटर बसवाल तर ते कसं शक्य आहे? बरं, शासन जी ध्येय धोरणं आहे, आज तुम्ही शेतकऱ्यांना एवढे माफ करता, व्यापाऱ्यांना एवढे माफ करता, तर मग माझे जे गरीब आदिवासी समाज आहे किंवा इतरही समाज आहे, या समाजांना अशी काही वेळ आली तर असं त्यांनाही तुम्हाला माफ करायला लागेल ना. त्याच्यामुळे तुम्हाला मी सांगतो, मी तीन महिन्यापूर्वी डी पी डी सी मीटिंगमध्ये ते मीटर बसवायचं बंद करायला सांगितले आणि मी स्वतः पालकमंत्री महोदयांना बोललो शिंदे साहेबांना की हे आम्ही बसवणार नाही, आणि त्याच्यामुळे शहापुरात ते बसवले देखील गेले नाही. आणि तुम्हालाही सांगतो, असे बसवण्याची काही सक्ती नाही, तुम्ही अजिबात बसवू नका, सक्ती नाही करू शकत आणि नाही बसवायचे, एकदम स्पष्ट सांगतो.
अधिकृतपणे असं काय पत्र वगैरे त्यांना जाईल तुमच्याकडनं?
हो नक्की. त्यांनी काय अधिकृत तुम्हाला पत्र दिलं? मग
बदलापूरकरांना एक आवाहन कराल तुम्ही तुमच्या?
मी काय बोलतो, त्यांनी अधिकृत पत्र दिलं नाही, मी तरी कशाला देऊ? ते अनधिकृत बसवतात का नाही मी सांगतो ना, नाही बसवायचे आणि नाही बसवून देणार. आणि तुम्हाला सांगतो, ज्याच्याकडे अशी जबरदस्ती करेल ना जो अधिकारी, मला कळवा, मला कळवा ना, मी त्या अधिकाऱ्यावर काय कारवाई करायची ती करतो.